नमस्कार मित्रांनो, माझे नाव कार्तिक महेश बिचवार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मा मी इयत्ता सातवी या वर्गामध्ये शिकत आहे. मी एक पुस्तक वाचले आहे, त्याचे नाव आहे बालनाट्य ज्ञानेश्वराची मुक्ताबाई. या पुस्तकाचे लेखक आहेत सो अलका चंद्रकांत दराडे. या पुस्तकाची किंमत आहे पन्नास रुपये. हे पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जाधव सर यांच्याशी संपर्क साधावा. या पुस्तकातून मला ज्ञानेश्वर महाराजांची व मुक्ताबाई या दोघा दोघांची सर्व माहिती आहे. हे पुस्तक मला खूप आवडले आहे. मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकामध्ये ज्ञानेश्वर महाराज व मुक्ताबाई यांच्या जीवनावरील सर्व कथा हिच्यात आहे. मला हे खूप पुस्तक खूप आवडले आहे आहे. या पुस्तकामध्ये ते पंडित सोपानदेव प नेव ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, ऋषी राम, हनुमान, लव यांच्याविषयी सर्वांविषयी अशी माहिती दिलेली आहे. ज्ञानेश्वर धीर गंभीरपणे पणे बोलवा त्या रेड्याला, त्यांच्यातही परमेश्वर अंत आहे. रेडा येऊन उभा राहतो. पंडित हसू लागला. ज्ञानेश्वर शांतपणे रेड्याच्या अंगावरून हात फिरवतात. मुक्ताबाई ज्ञानेश्वराजवळ येऊन हात धरून उभी उभी राहते. ज्ञानेश्वर रेड्याच्या समोर उभा राहून राहून त्याच्याकडे पाहत शांत धीर गंभीरपणे म्हणाला, वाचुनी योगाचे निबळे, अधिक काही मिळे ऐसा नाही आगळे कष्टीची तया. आणि रेड्याकडे पाहत शांतपणे आत्मविश्वासाने उभे राहतात. मुक्ताबाई एकदा रेड्याकडे व एकदा भावा भावाकडे पाहू लागते. तेव्हा ज्ञानदेव तिच्या ज्ञानदेव तिच्या मस्तकावर शांतपणे हात ठेवतात ठेवू लागतात आणि अचानक रेडा हळूहळू रेडा हळूहळू म्हणू म्हणू लागतो. रेडा जाड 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 आवाजात हळूहळू हळू हळू वाचुनी योगा योगाचेनि बळे अधिक काही मिळे ऐसा नाही आगळे कष्टाची तया. रेड्याचे उद्गार ऐकून पंडित एकदम गप्प बसले. एकमेकांकडे एकमेकांकडे पाहू लागतात. मुक्ताबाई धीटपणे, पहा ज्ञानेश्वर, दादांनी म्हटलेला श्लोक रेड्याने म्हटला. त्याला तरी तो समजला, मुका असूनही. पंडित: बरं बरं, चला, अधिक ज्ञान पाजळू पाजळू नका. आम्हाला आमची कामे आहेत. तुमच्यासारखं रिकामं नाही ह्या गावाहून त्या गावाला फिरायला. पंडित निघून जातात. मुक्ताबाई: दादा, त्या रेड्याला कसा हो समजला आपला श्लोक? ज्ञानेश्वर म्हणाला, मुक्ता, रेडा पूर्णत्वात विलीन होऊन उच्चार व भाव जीवाने कान करून ऐकत होता. म्हणून त्याने तो श्लोक तसाच्या तसा म्हटला. एकाग्रतेने अवघड गोष्टीही साध्या होतात. मुक्ताबाई म्हणाली, आणि पंडितांची चांगली फजिती झाली ना? शहाणं सम शहाणं समजता. मुक्ता मुक्ता आणि ज्ञानेश्वर: मुक्ता, मोठ्यांसंबंधी असे बोलू नये. त्यांचा नेहमी आदरच करावा. मुक्ताबाई म्हणाली, चूक झाली दादा. दादा, निवृत्तीदादा त्र्यंबकेश्वर रस्त्यात हरवले होते तेव्हा आपण सर्वच घाबरलो होतो ना? सगळे रडू यायचे. ज्ञानेश्वर: तेव्हा तर तर आई बाबा पण होते बिचारे, खूप काळजी करायचे. सोपान: मुक्ता, तुला आठवतं, अचानक निवृत्तीदादा परत आले आणि आनंदाने तू रडायला लागली वेड्यासारखी? धन्यवाद.